नाधवडेच्या राखी तावडे यांना गोपुरी कृषी सन्मान प्रदान. शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून न पाहता शेती व्यवसायाकडेच विशेष लक्ष देऊन या क्षेत्राच्या कक्षा उंचावल्याबद्दल वैभववाडी तालुक्यातील नाधवडे येथील श्रीमती राखी राजेश तावडे यांना गोपुरी आश्रम कणकवली यांच्या वतीनं यावर्षीचा गोपुरी कृषी सन्मान देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ समाजवादी नेत्या कमलताई परुळेकर यांच्या हस्ते तावडे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यानं या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीमती तावडे यांनी पावसाळी आणि उन्हाळी शेतीबरोबर भात, भुईमूग, भाजीपाला यांच्या बरोबरीने नारळ, आवळा, काजू यांचंही उत्पादन घेतलं. तसेच आंतरपीक म्हणून मसाल्याच्या पदार्थांचंही उत्पादन केलं. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणूनच गोपुरी आश्रमाच्या वतीनं गोपुरी कृषी सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी गोपुरी आश्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र मुंबरकर आणि मान्यवर उपस्थित होते.
माझ्या पतीमुळे मिळालेलं आहे. माहेरी माझी एवढी काही शेती नव्हती, पण मी इथे पतीच्या सहाय्याने मी त्यांना खांद्याला खांदा देऊन या शेतीचा या पुरस्कार मला त्यांच्यामुळे मिळालेला आहे. आम्ही पारंपरिक शेती पहिली करायची, आता चांदा ते बांधा या योजनेतून आम्ही सगळी सर्व मसनी घेऊन आता आम्ही त्या मसनीच्या सहाय्याने आम्ही शेती करतो. लावणी यंत्र, कापणी यंत्र, झोडणी यंत्र, सगळ्या मसनी आम्ही त्या चांदा ते बांधा या योजनेतून घेऊन आम्ही आज पारंपरिक शेती सोडून त्या मशीनच्या सहाय्याने शेती करतो. जो माणसांना खर्च यायचा जवळजवळ आम्हाला वर्ष म्हणजे लावणीला जवळजवळ 40 ते 45 माणसं लागायची, ती आम्ही एका दिवसात ती लावणी पूर्ण करतो. कापणीला जवळजवळ 20-25 माणसं लागायची, ती आम्ही एका दिवसात कापणी यंत्रामुळे कापणी करतो. हा जो माणसांचा खर्च आहे तो आमचा वाचलेला आहे. आणि जे हे आता याची बियाणी निघाली आहेत ना सुधारली, ते आम्ही एकदा ते रशीच्या सहाय्याने 1 किलो बियाणे लावलेलं, आमचे जवळजवळ 4 ते 5 गुंठ्याला होतं. आणि त्या 1 किलो बियाण्याचे जवळजवळ 950 किलो आमचं उत्पन्न झालं एका किलोपासून. आणि आता आम्ही हे उन्हाळी शेती करतो, ती आम्ही 30 ते 40 किलो शेंग घालतो, त्यापासून आमचे 1 टन शेंग होते. ती पण आम्ही शेतकऱ्यांसाठीच बियाण्याला वापर करतो त्याचं. हे आता भात आम्ही 8 किलो रत्नागिरी 8 लावलं, त्या 8 किलो बियाण्याचं आमचं 1-2 टन भात झालेलं आहे या वर्षीचं. असे जे आम्ही शेतकऱ्यांना कृषीकडून जे बियाणं मिळतं ते आम्ही आमच्या शेतात पेरून सर्व शेतकऱ्यांना आम्ही बियाणं म्हणून परत करतो.
याचा आम्हाला अभिमान आहे. आणि असं हे मार्गदर्शन जे कृषीवाले आम्हाला येऊन करतात त्यांचे पण अभिनंदन. आणि असं हे जर शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर खरंच हे शेतकरी पुढे जाऊ शकतो. नोकरीच्या पाठीमागे राहू नये. ज्याची शेती आहे, जमीन आहे, त्यांनी शेती सहज करावी, त्याच्यात आपलं उत्पन्न पण येणार आणि आपल्या मुलाबाळांचं पण शिक्षण, आयुष्य, भविष्य सगळं त्याच्यात होणार आहे. पण आजची पिढी कशी शेती करायला जरा आळसच करतात. पण आमचं तसं नाही, नवरा बायकोंचं आम्हाला दोघांना आवड आहे. कारण आमच्या ज्या गावात जिथे आपण खणू तिथे पाण्याची चांगली सोय आहे, पण शेतकरी ते शेताकडे लक्ष देत नाही. बाहेरच्या लोकांना सगळ्या जमिनी विकून टाकल्या आहे आणि आपली कशी जमीन विकायची आणि मुंबईला जाऊन खोली घेऊन कुठेतरी 10-15 हजाराची नोकरी बघायची, असं करून चालत नाही हो. जी वाडवडिलांची जमीन आहे त्याच्यात आपण राबा, त्याच्यात ते पोट आपलं भरणारच, एवढंच मी सांगून माझे दोन शब्द संपवते.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.